आज santtukarammaharaj आणि santdnyneshwarmaharaj या दोन्ही पालख्या वाखरी ते pandharpur अशी वाटचाल करणार आहेत. वाखरीमध्ये पादुकांची आरती झाल्यानंतर रिंगण संपन्न होईल आणि नंतर पंढरपूरच्या दिशेनं दोन्ही पालख्यांचं प्रस्थान होणार आहे. santdnyneshwarmaharaj आणि santtukarammaharaj यांचा पालखी रथ आहे जो वाखरी ते pandharpur असा प्रवास करून आता पंढरपुरात दाखल होतोय आणि वाखरीमध्ये पादुकांची आरती झाली, त्यानंतर रिंगण सोहळा सुद्धा संपन्न होईल आणि अखेर उद्या जी विठुरायाच्या भेटीची आस लागलेली आहे, जी ओढ लागलेली आहे ती या सगळ्या वारकऱ्यांची पूर्ण होईल असं म्हणता येईल. ज्या ओढीनं, विठुरायाच्या भेटीच्या ओढीनं हे सगळे वारकरी एवढे किलोमीटर पायी आलेले आहेत त्या सगळ्याचा सार्थक होईल आणि हळूहळू हे सगळे वारकरी आता पंढरपुरात हळूहळू दाखल होत आहेत. या सगळ्या संदर्भात आपण आणखी तपशील घेणार आहोत. प्रतिनिधी सुजित काळंगे सध्या आपल्याशी जोडले गेलेले आहेत. सुजित, काय नेमकं घडतंय तिथे सध्या आणि वारकऱ्यांमध्ये कसा उत्साह आहे?
रिद्धी, आपण बघू शकतो की अनेक वारकरी पंढरपूरमध्ये दाखल होत आहेत. प्रचंड मोठा वैष्णवांचा हा सोहळा आहे, प्रचंड मोठा वैष्णवांचा मेळा या सोहळ्यामध्ये सहभागी होत आहे. आपण बघू शकतो की टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये अनेक वारकरी या ठिकाणी येत आहेत. टाळ मृदुंग मोहरी अशा पद्धतीनं त्यांचा आनंद या ठिकाणी व्यक्त करतात किंवा पंढरीसी जाता सुख वाटे जीवा अशा त्यांच्या सगळ्यांच्या भावना आहेत. काल मुक्ताई आई साहेब आणि गजानन महाराजांची पालखी पंढरपूरमध्ये दाखल झालेली आहे. आज santdnyneshwarmaharaj, santtukarammaharaj, Nivruttinath Maharaj, Eknath Maharaj आणि सोपान काका या सगळ्या संतांच्या पालख्या पंढरपूरमध्ये दाखल होतील. दुपारी त्या ठिकाणी पादुकांची आरती होईल. इकडून पंढरपूरमधून नामदेवरायांची पालखी ही या सगळ्या पालख्यांना आणण्यासाठी जात असते. नामदेवरायांची पालखी तिथं पोहोचते, त्यानंतर आरती होते, दोन्ही पालख्यांचं रिंगण संपन्न होतं आणि मग हळूहळू वारकरी जे आहेत ते पंढरपूरच्या दिशेने येतात. पंढरपूरपर्यंत प्रवास करून झाल्यानंतर चंद्रभागेमध्ये या पादुकांना स्नान घातलं जातं आणि मग ही सगळी जी मंडळ आहे ती मंडळी या ठिकाणी विसावत असतात. कुणी नगर प्रदक्षिणा करतं तर कुणी गोपाळपुरामध्ये जात त्या सगळ्या गोष्टींचा आनंद घेत असतं. रिद्धी.
जी सुजित, धन्यवाद दिलेल्या तपशिलांसाठी. वेळोवेळी वारीचे अपडेट्स तुमच्याकडून घेऊ.